सूर्या ग्रुपचे संचालक किरणभाऊ निखाडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम ग्रुपच्या माध्यमातून हाती घेण्यात आले आहेत. कनाशी येथील युवा उद्योजक, प्रामाणिकपणे कामाची तळमळ असणारे, गोरगरिबांचे कैवारी, Surya tractor, Surya petrol pump, Surya hotel आणि सूर्या ग्रुपचे संचालक सन्माननीय श्री किरण भाऊ निखाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रीय विश्वगामी बहुउद्देशीय पत्रकार संघाच्या वतीनं शुभेच्छा. श्री किरण भाऊ निखाडे राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानानं तालुक्यातील आर्थिक दुर्बल घटकातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या, इतर शालेय साहित्य वाटप करून तालुक्यात आगळा वेगळा आणि गरजवंतांना आयुष्यासाठी उपयोगी पडणारी भेटवस्तू देऊन हा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. तर राष्ट्रीय विश्वगामी संघाचे सर्व पदाधिकारी आणि सूर्या ग्रुपचे तरुण तडफदार उद्योजक किरण भाऊ निखाडे यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि त्यांच्या हस्ते गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 10 ते 2 वाजेच्या दरम्यान होणार आहे. तरी सर्व बांधवांनी या शिबिरात रक्तदान देऊन आपलं कर्तव्य पार पाडावं. पत्ता: सूर्या ट्रॅक्टर, कणाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. शुभेच्छुक राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, कळवण.